नमस्कार. आज चैत्र शुक्ल पंचमी शके एकोणीसशे सदतीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. प्रादेशिक परिवहन विभागाच्या रिक्षा तपासणी मोहिमेत चारशे त्र्याण्णव रिक्षांवर कारवाई. पोलिसांना मालकी हक्काची घरं देण्याचा शासनाचा प्रयत्न, गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता. आणि नववर्ष स्वागत यात्रेत समन्वयासाठी प्रथमच हॅम रेडिओचा वापर. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
पोलिसांच्या निवासाचा प्रश्न बिकट असून आगामी काळात केवळ पोलीस वसाहती उभारण्यापेक्षा पोलिसांना परवडणाऱ्या दरात मालकी हक्काची घरं देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. यासाठी पोलीस गृहनिर्माण विभागाचे अधिकार वाढवण्यात आल्याची माहिती राज्याचे गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी दिली. ठाण्यात आयोजित गृहनिर्माण संस्थेच्या मेळाव्यात गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांना एक निवेदन देण्यात आलं, त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे शहात्तर या कालावधीत म्हाडानं वर्तकनगरमध्ये एकोणसत्तर इमारती उभारल्या. त्यावेळी हा परिसर ओसाड असल्यानं फारसा प्रतिसाद मिळत नव्हता. तेव्हा ही घरं पोलिसांना देण्यात आली. चौदा, सोळा, एकावन्न ते त्रेपन्न आणि सत्तावन्न ते एकसष्ट या इमारती पोलीस वसाहती बनल्या. पंचेचाळीस वर्षानंतर आता या इमारती जीर्ण झाल्यानं पोलिसांना घरं खाली करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. अभ्युदयनगर काळाचौकीच्या धर्तीवर इथेही मालकीची घरं पोलिसांच्या कुटुंबियांना देण्यात यावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली होती. त्यावर मेहता यांनी पोलीस गृहनिर्माण विभागाचे अधिकार वाढवले असून चटई क्षेत्राची चिंता न करता घरं उभारण्यासाठी प्रयत्न करा अशा सूचना देण्यात आल्याचंही मेहता यांनी स्पष्ट केलं.
म्हाडाच्या इमारतींचा पुनर्विकास करताना हाऊसिंग स्टॉक देण्याचे बंधन घातल्यानंतर वर्तकनगर म्हाडा वसाहतीच्या पुनर्विकासाला खीळ बसली. पुनर्बांधणीतील चाळीस टक्के घरं स्थानिकांना, तीस टक्के शासनाला दिल्यानंतर विकासकाकडे फक्त तीस टक्केच घरं विक्रीसाठी राहत होती. नव्या गृहनिर्माण धोरणात हाऊसिंग स्टॉकची अटच रद्द करून पुनर्विकासाला चालना दिली जाणार असल्याचंही प्रकाश मेहता यांनी सांगितलं. नव्या गृहनिर्माण धोरणात पुनर्विकासाला चालना देण्यात येईल. त्याचप्रमाणे गृहनिर्माण संस्थांना पुनर्विकास करताना वाढीव चटई क्षेत्र विकास नियमावलीप्रमाणे तर काही प्रीमियम भरून दिले जाईल. त्यामुळं गृहनिर्माण संस्थांना इमारत धोकादायक होईपर्यंत वाट पाहावी लागणार नाही, असं मत गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी ठाण्यात बोलताना व्यक्त केलं. ठाणे प्रादेशिक परिवहन विभागानं रिक्षा तपासणी मोहीम सध्या आक्रमकपणे राबवली असून आतापर्यंत जवळपास आठ हजार रिक्षांची तपासणी या मोहिमेत झाली आहे. प्रादेशिक परिवहन विभागानं या मोहिमेत चारशे त्र्याण्णव रिक्षा चालकांवर कारवाई केली आहे. प्रादेशिक परिवहन विभागाच्या नियमांचा भंग केला म्हणून ही कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये दोनशे एक्याऐंशी रिक्षा चालकांनी दंड भरल्यानं त्यांच्या रिक्षा परत करण्यात आल्या आहेत, तर साठ रिक्षा जप्त करण्यात आल्या असून त्यांचे चालक आवश्यक ते कागदपत्र अद्यापही सादर करू शकलेले नाहीत. एकवीस रिक्षा चालकांनी आवश्यक कागदपत्र सादर केल्यानंतर त्यांच्या रिक्षा त्यांच्या ताब्यात देण्यात आल्या आहेत. प्रादेशिक परिवहन विभागानं या मोहिमेत पावणे चार लाखांचा दंड वसूल केलाय. ठाणे महापालिकेच्या कळव्यातील यशवंत रामा साळवी तरण तलावास महापौर संजय मोरे यांनी भेट देऊन तरण तलावाची पाहणी केली आणि आवश्यक ती कामं तातडीनं पूर्ण करून तलाव सुस्थितीत आणण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले आहेत. गेले काही दिवस कळव्यातील हा तरण तलाव वादग्रस्त ठरला होता. या तलावातील पाण्यात पोहण्याने अंगाला खाज सुटल्यासारखे प्रकार होत होते, तर या तलावाची यंत्रसामुग्रीही गंजल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या पार्श्वभूमीवर महापौरांनी ही पाहणी केली. कळव्यातील हा तरण तलाव जवळपास पंचेचाळीस वर्षापूर्वी बांधण्यात आला होता. मिनी ऑलिम्पिक दर्जाच्या तरण तलावात जलतरणपटू नियमित सरावासाठी येत असतात. गेल्या काही दिवसांपासून या तलावाचा फिल्टरेशन प्लांट नादुरुस्त झाल्यामुळं जलतरणपटूंना मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागत होतं. महापौरांनी तरण तलावाची पाहणी करून तरण तलावाचा स्टोरेज टँक, फिल्टरेशन प्लांट आणि होणारी गळती बंद करून तातडीनं दुरुस्ती करावी असे आदेश अधिकाऱ्यांना दिले आहेत. चालू स्थितीतील गळती शोधून ती बंद करण्यासाठी पुण्यातील तज्ज्ञांना बोलावण्यात आलं असून येत्या चार दिवसात हे काम पूर्ण होईल अशी माहिती महापौर संजय मोरे यांनी दिली.
राजकीय नेते, नगरसेवकांचे वाढदिवस म्हणजे शहरभर फलकबाजी करून स्वतःची जाहिरात करण्याचा प्रकार असतो. यामध्ये शहर विद्रुपीकरणाची चिंता कोणालाच नसते. पण शिवसेना नगरसेवक महेश वाघ यांनी वाढदिवसानिमित्त हा प्रकार टाळून आपल्या प्रभागात मतदारांच्या सुरक्षिततेसाठी चोवीस क्लोज सर्किट कॅमेरे बसवून नवा पायंडा निर्माण केलाय. महेश वाघ यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त प्रभागामध्ये नाक्या नाक्यावर चोवीस क्लोज सर्किट कॅमेरे बसवले असून सहपोलीस आयुक्त व्ही व्ही लक्ष्मीनारायण यांच्या हस्ते या उपक्रमाचं काल उद्घाटन झालं. या कॅमेऱ्यामुळं या प्रभागात एखादा अनुचित प्रकार घडल्यास तो यामध्ये टिपला जाणार आहे. त्यामुळं एखादी घटना घडल्यास पोलिसांना त्याचा माग काढणं सोपं जाणार आहे. पोलिसांनी या उपक्रमाचं स्वागत करत ठाण्यामध्ये सातशे कॅमेरे लावावेत यासाठी राज्य शासनाकडे परवानगी मागितली आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
उन्हाळ्याच्या सुट्टीत फिरायला जायचा विचार करताय? मग एक्सप्लोर ग्रुपच्या इन्क्रेडिबल टूरचा अनुभव घ्या. मालवण, तारकर्ली, देवबाग, वेंगुर्ला, सावंतवाडी, कणकवली, रत्नागिरीसह अविश्वसनीय किल्ले, मंदिरं आणि समुद्र किनाऱ्यांचीही सफर. खास एसी बस आणि एसी निवासासह उन्हाळ्यातही लुटूया कोकणचा थंडगार आनंद. एक्सप्लोर ग्रुप घेऊन येत आहे इन्क्रेडिबल कोकण दर्शन. आजच आपली जागा निश्चित करा. यासाठी संपर्क सातशे पन्नास सहाशे सव्वीस शून्य चार शहाण्णव आणि नऊशे शहाण्णव नऊशे सत्याऐंशी दहा अठ्ठ्याण्णव.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
मौसम सारीज आणि मौसम फॅशन होलसेलमध्ये विश्वसनीय नाव. बस्ता आणि ऑफिस वेअरचे dress material, party wear, daily wear, semi stitch, readymade gown आणि कुर्ती. साडीमध्ये शालू, घागरा चोली, bridal sarees, traditional silk sarees, Kanjeevaram, Paithani, designer sarees आणि बस्त्याच्या साड्या फक्त मौसम सारीज आणि मौसम फॅशनमध्येच, तेही होलसेल दरात किरकोळ विक्री. मौसम सारीज, कोर्ट नाका, सीकेपी हॉलजवळ, खारकर आळी, ठाणे. मौसम फॅशन, मौसम सारीजच्या वर, पहिला माळा, ठाणे.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
Jaipuri jewellery exhibition cum sale, पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आरोग्यविषयक दर्जेदार सेवेसाठी प्रसिद्ध असलेल्या पटनी ग्रुपच्या क्युरे स्पेशालिटी आणि क्युरे गायनिक तसंच I V F आणि बर्थिंग हॉस्पिटलच्या वतीनं तीन पेट्रोल पंप परिसरात बाह्यरुग्ण विभाग सुरू करण्यात आलाय. या बाह्यरुग्ण विभागाचं उद्घाटन महापौर संजय मोरे यांच्या हस्ते झालं. या बाह्यरुग्ण विभागात bariatric surgeon doctor Parag Rane, joint replacement and spine surgeon doctor Satish Puranik, gastrology तज्ज्ञ doctor Sachin Wani, I V F आणि वंध्यत्व निवारण तज्ज्ञ रीटा मोदी, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर स्वरूपा अय्यर या बाह्यरुग्ण विभागात उपलब्ध असणार आहेत. क्युरे स्पेशालिटी हॉस्पिटल कापूरबावडी इथे असून ठाण्यातील जनतेसाठी तीन पेट्रोल पंप परिसरात बाह्यरुग्ण विभाग सुरू करण्यात आलाय. लवकरच वागळे इस्टेट आणि ठाणे पूर्व परिसरातही बाह्यरुग्ण विभाग सुरू केला जाणार असल्याचं क्युरे हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास आराध्ये यांनी सांगितलं. ठाण्याच्या काही भागाचा पाणी पुरवठा उद्या म्हणजे बुधवारी चोवीस तास बंद राहणार आहे. पाण्याच्या नियोजनासाठी लघु पाटबंधारे विभागानं केलेल्या चौदा टक्के पाणी कपातीनुसार हा पाणी पुरवठा बंद राहील. उद्या म्हणजे बुधवार पंचवीस मार्च रोजी सकाळी नऊ पासून गुरुवारी सकाळी नऊ वाजेपर्यंत चोवीस तास पाणी पुरवठा बंद राहणार आहे. यामुळे सिद्धेश्वर, ऋतुपार्क, उथळसर, नौपाडा, वृंदावन, श्रीरंग, पाचपाखाडी, चरई, कळवा, रेतीबंदर, मुंब्रा, घोडबंदर, ढोकाळी, कोलशेत, पवारनगर, खारटन रस्ता, महागिरी आणि साकेत या परिसराचा पाणीपुरवठा चोवीस तास बंद राहील. कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे आयोजित स्वागत यात्रेत यंदा प्रथमच अत्याधुनिक अशा तंत्रज्ञानाचा वापर करत स्वागत यात्रेतील विस्कळीतपणा टाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाला ठाणे ॲमेच्युअर रेडिओ असोसिएशननं हे तंत्रज्ञान उपलब्ध करून दिलं होतं. कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे नववर्ष स्वागतासाठी दरवर्षी एक स्वागत यात्रा काढली जाते. सुरुवातीस स्वागत यात्रेतील चित्ररथ एका पाठोपाठ एक असे जात असतात, मात्र काही वेळानंतर चित्ररथामधील अंतर वाढत जातं आणि स्वागत यात्रेत विस्कळीतपणा येतो. यंदा मात्र ठाणे ॲमेच्युअर रेडिओ असोसिएशननं दिलेल्या तंत्रज्ञानामुळे ही उणीव भरून काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. ठाणे ॲमेच्युअर रेडिओ असोसिएशनचे वीसहून अधिक स्वयंसेवक यासाठी झटत होते. यासाठी एक फिरता नियंत्रण कक्ष निर्माण करण्यात आला होता. हा फिरता नियंत्रण कक्ष स्वागत यात्रेच्या सुरुवातीला होता आणि प्रत्येक सहा चित्ररथांच्या मागे ठाणे ॲमेच्युअर रेडिओ असोसिएशनचा स्वयंसेवक हॅम रेडिओद्वारे नियंत्रण कक्षाशी संपर्क ठेवून होता.
दोन चित्ररथामधील जागा वाढली अथवा कोणतीही घटना घडली की त्याची माहिती हॅम रेडिओद्वारे नियंत्रण कक्षाला दिली जात होती. नियंत्रण कक्षातून दोन स्वयंसेवक कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या पदाधिकाऱ्यांशी समन्वय साधत होते. न्यासाचे पाच पदाधिकारी या स्वागत यात्रेचे नियंत्रण करत होते. त्यांना क्षणाक्षणाची माहिती याद्वारे दिली जात होती. आपत्कालीन परिस्थितीत संपर्क साधण्याचं हॅम रेडिओ हे एक महत्त्वाचं साधन आहे. ज्या ठिकाणी संपर्क यंत्रणा निकामी ठरते तिथे हॅम रेडिओ कामाला येतो. यावेळच्या संपूर्ण स्वागत यात्रेत हॅम रेडिओधारी स्वयंसेवक स्वागत यात्रेचं संचलन करताना लक्ष वेधून घेत होते. ठाणे अॅमेच्युअर रेडिओ असोसिएशनचे गौरव ठोसर यांनी कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाला ही यंत्रणा उपलब्ध करून दिली होती. यामुळे स्वागत यात्रेत प्रथमच अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर झाल्याचं पाहायला मिळत होतं.